नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणीसह यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा शेतमाल अविरतपणे थेट पणन खरेदी केंद्राच्या माध्यमातून खरेदी करणाऱ्या प्रकाश कावडे यांच्या व्यवसायाला 36 वर्ष पूर्ण झाले आहे. त्यानिमित्त थेट पणन खरेदी केंद्र वणी प्रकाश कावडे यांनी आपल्या गणेशपूर गोडाऊन, मुकुटबन रोड, वणी येथे शेतकरी व वाहनधारकांसाठी भव्य इनामी योजना आयोजित केली होती. यासाठी लकी ड्रॉ ठेवण्यात आला होता. शेतकऱ्यांना व वाहनधारकांना प्रत्येक ट्रिपवर एक कुपन देण्यात आले होते. यात प्रथम बक्षीस मोटरसायकल, द्वितीय बक्षीस एसी व तृतीय बक्षीस टीव्ही ठेवण्यात आला होता. या लकी ड्रॉची सोडत 30 जूनला गणेशपूर येथील गोडाऊनमध्ये 5 वाजता करण्यात आली. यामध्ये प्रथम बक्षीस मोटरसायकलचे मानकरी आशिष गायकवाड, द्वितीय बक्षीस एसीचे मानकरी जहागीरभाई पाटण, तर तिसऱ्या क्रमांकाचे टीव्हीचे मानकरी पारस जीवदोळे ठरले आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी ही योजना आखण्यात आली होती.
प्रकाशजी कावळे साहेब यांच्या खरेदी विक्री खरेदी केंद्रामध्ये शेतकऱ्यांचा उत्साह द्विगुणित करण्यासाठी तसेच आपल्या माध्यमातून एक काही लाभ दिला पाहिजे आणि जो काही भाग्यवान विजेता असेल, कोणाचाही पक्षपात न करता एक चांगली योजना माननीय प्रकाश भाऊने इथं चालू केली आहे. मागे 36 वर्षापासून ते या व्यवसायात आहेत आणि पदोपदी ते मदत करत असतात, मी स्वतः पाहिलेलं आहे. परंतु मदत करताना आपल्या जवळच्या माणसाला न करता या इनामी योजनेमध्ये जे काही विजेता असेल, ज्याची चिठ्ठी निघेल त्याला हे बक्षीस मिळणार आहे.
आज या ठिकाणी आमचे मित्र मार्गदर्शक प्रकाशजी कावडे सावकार यांच्या या थेट पणन खरेदी विक्री केंद्राला जवळपास 36 वर्ष पूर्ण झाले आहे. या 36व्या वर्धापन दिनानिमित्त माननीय प्रकाश भाऊंनी शेतकरी व वाहनधारकासाठी भव्य इनामी योजनेचं प्रत्येक ट्रिपवर एक कुपन मिळवा अशी योजना ठेवून या योजनेतून पहिलं बक्षीस होंडा गाडी, द्वितीय बक्षीस एसी आणि तृतीय बक्षीस टीव्ही असं एक भव्य इनामी आकर्षक बक्षीस या ठिकाणी ठेवून शेतकऱ्यांचा आणि गाडी मालकाचा जो वाहनधारकांचा जो उत्साह वाढवण्याचं काम केलेलं आहे ते अतिशय उत्कृष्ट आहे व उल्लेखनीय आहे. आणि गेल्या 36 वर्षापासून या कृषी क्षेत्रात हे जे काम चालू आहे हे अविरत असंच चालू राहो.
थेट पणन लायसन्सधारक श्री प्रकाशजी कावडे गेल्या 36 वर्षापासून या व्यवसायामध्ये कार्यरत आहे आणि 36 वर्षापासून कार्यरत असताना त्यांनी एक योजना आणली आहे, इनामी योजना. एक वर्धापन दिन आहे, त्यानिमित्ताने त्यांनी योजना आणली आहे. फार शेतकऱ्यांसाठी प्रोत्साहनपर योजना आहे.
गेल्या 8 महिन्यापासून योजना चालू होती आणि याच निमित्तानं शेतकऱ्याला कुठेतरी एक प्रोत्साहनपर लाभ मिळावा यासाठी त्यांनी योजना इथं इनामी योजना ठेवली आहे. आज त्या योजनेचा चिठ्ठ्या काढून शुभारंभ आहे आणि आजच त्या विजेत्याचं नाव इथं घोषित करणार आहे. मी माझ्या वतीनं श्री प्रकाशभाऊ कावडेंना शुभेच्छा देतो आणि
लहानपणापासूनच शेती व्यवसायाशी जुळून असल्यामुळे जेव्हा म्हणजे मला समज आली तेव्हापासून जर कुणाचं नाव या खरेदी विक्रीच्या ह्याच्यात ऐकलं असेल तर कावडे सावकार, म्हणजे त्यांना ओळखत जरी नसलो तरी त्यांचं नाव प्रत्येक जनसामान्यात त्यावेळेपासून बसलेलं होतं. अशा या कावडे सावकार यांच्या 36 वर्षापासून अविरत शेतकऱ्यांसाठी जी सेवा देत आहे त्यानिमित्ताने त्यांनी एक अनोखा उपक्रम राबवला. म्हणजे आपल्या उत्पन्नातून काहीतरी कोणाला द्यायची, म्हणजे कितीही कमवले तरी कोणाला आपल्याला द्यायची इच्छा नसते, परंतु त्यांनी आपल्या नफ्यातून ज्या शेतकऱ्यांनी आपल्याकडे माल विकला त्यांना काहीतरी दिलं पाहिजे या भावनेतून एक लकी ड्रॉ स्कीम आयोजित केली. त्याचा आज म्हणजे तो लकी ड्रॉ ओपनिंग होणार आहे.
काही सांगायची आवश्यकता नाही, सगळ्यांना माहीतच आहे. भारदस्त व्यक्तिमत्व आणि नेहमी सर्वांना मदत करणारे आमचे मोठे बंधू आणि त्यांनी शेतकऱ्यांनी हा जो लकी ड्रॉ आयोजित केला आहे त्यात आता जे कोणी विजेते राहील त्यांना विजेत्या घोषित होण्याच्या पहिले आम्ही शुभेच्छा देऊन आलो आहे. 36 वर्षापासून कंटिन्यू प्रकाश भाऊ या क्षेत्रात आहे आणि त्यांचं नाव म्हणजे वणीतल्या प्रत्येक जो शेतकरी आहे त्यांना माहीतच आहे. प्रकाश भाऊची ओळख ही कोणत्या शेतकऱ्याला सांगायचं काम पडत नाही, प्रत्येक शेतकरी त्यांना ओळखतो आणि निरंतर त्यांची सेवा जी आहे ती अपग्रेड होत राहते. खूप चांगलं काम आहे त्यांचं. त्यांच्याकडून आम्ही पण प्रेरणा घेत असतो की जसे प्रकाश भाऊ या क्षेत्रामध्ये दिवसेंदिवस प्रगती करताय, उन्नती करताय, आपलं काम आणखी सुधारत आहे, तसं आम्ही पण त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन काहीतरी कामात थोडी सुधारणा करावं अशी आमची पण इच्छा असते.
खूप खूप शुभेच्छा. आमचे मित्र, आमचे मोठे बंधू प्रकाश भाऊ कावडे यांचा मी वणीत आलो तेव्हापासूनच ओळख आहे, पण या 5 वर्षात माझी भरपूर ओळख झाली आणि मला त्या 5 वर्षात मला प्रत्येक वेळेस हाच विचार होते का माझी 20 वर्षाच्या आधी जर ओळख असती तर माझ्यात पुन्हा खूप मोठा बदल होत होता. अशा प्रकाश भाऊ मी या ड्रॉच्या दिवशी खूप खूप शुभेच्छा देतो का भविष्यात शेतकरी आणि प्रत्येकाचं त्यांच्याकडून चांगल्यात चांगलं काम हो. आणि आजचे ते जे 3 विजेते आहेत त्यांचं मी ॲडव्हान्समध्ये खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद.
लकी ड्रॉच्या या सुरुवात म्हणजे ओपनिंगच्या मुहूर्तावरती माझे सर्व मित्र प्रमोद भाऊ आशेकर, प्रभाकररावजी बोडे, आमचे अजूभाऊ ढोबे, किरण भाऊ, संजू भाऊ, रामभाऊ मोदुद्वारजी, त्यानंतर आमचे अनिल भाऊ टोंगे साहेब, वकील साहेब, सर्व उपस्थित मंडळी इथे आहे आणि त्यांच्या समोर हा ड्रॉ ओपन करत आहोत. यामध्ये 25 चिठ्ठ्या एका बॉक्समध्ये काढायच्या आहे. आधी त्यातून एक चिठ्ठी काढायची, ती प्रथम चिठ्ठी टीव्हीची राहणार, दुसरी परत आणखी 25 चिठ्ठ्या काढून परत एक चिठ्ठी काढून ती एसीची राहणार आणि शेवटचं लकी बक्षीस मोटरसायकल जे आहे ते परत 25 चिठ्ठ्या काढून एक चिठ्ठी काढून त्यानंतर ते त्यांना डिक्लेअर करू.
संच.
घ्या तुम्ही, घ्या ना एक.
<laughs>
बाजार समितीचे संचालक आहे, त्यांच्या हाताने पहिले काढा लागेल ना.
हा,
डिक्लेअर करून द्या नाव.
नाव विजय करून.
पारस जीवतोडे.
नाही का?
पहिला दुसरं बक्षीस
कुठला आहे का?
गावाचं नाव नाही, मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर आहे.
त्याला कॉल करून बोलवलं जाईल.
अभी फोन करके बताइए.
पारस आहे का?
फोन केला. फोन दे तुझा.
पारस पुण्या गावचा माहित आहे का?
टीव्ही.
कोणाला माहित असेल तर बघा.
घ्या प्रभाकर.
आहे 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 काय ना.
करा डिक्लेअर.
जहांगीर मुद्दा.
जहांगीर, जहांगीर बहुतेक ॲटोवाला होऊ शकते. त्याचा पण नंबर टाकलेला होते आपण. हा कुठलाही माहित नाही, पण जहांगीरला बक्षीस लागलाय एसी. एसी. अभिनंदन जहांगीर.
मोबाईल नंबर आहे.
मोबाईल नंबर आहे ना? मोबाईल नंबर नोट केलेला आहे.
मोबाईल नंबर त्याला आता करू आपण.
टीव्हीएस नाही घेतली होता गाडी.
नाही, पण आम्ही गर्दीन तिथं
हा विजेता राहील मोटरबाईक
गर्दीच्या बिल्डिंगमध्ये
आशिष गायकवाड.
गायकवाड.
नंबर आहे त्याचा, नंबर.
नंबर.
फोन लावून द्या ना.
डिक्लेअर करतो. फोन दे मला.
हम्म.
अभी नंबर पे फोन लगा के बोल.
बस.